महिला म्हणता की व्यवसाय करायचा आहे, आज करायचा, उद्या करायचा, परवा करायचा. तुम्ही व्यवसाय कधीही करू शकता आणि कधीही स्टार्टअप करू शकता आणि ते पण तुम्ही एका ब्रँड सोबत जर जुडले तर तुमचा लगेच व्यवसाय स्टार्ट होतो. पण नेमकं कुठलं प्रॉडक्ट ठेवायचं त्याच्यात चांगली मार्जिन मिळेल? मग मी सांगते ना, हे कलेक्शन आहे जे तुम्ही बाराही महिने सेल करू शकतात आणि बाराही महिने तुमचा व्यवसाय आरामात चालणार आहे. असेच काहीतरी नवनवीन कलेक्शन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर महिलांना तुमच्यासाठी खूप सुंदर कलेक्शन घेऊन आली जे बाराही महिने विकते. जसं हायलाइट मध्ये तुम्ही बघितलं की नाईटीचं कलेक्शन आहे, यामध्ये तुम्हाला लायक्रा मटेरियल मिळणार आहे, कॉटन, होचरी अशा वेगवेगळ्या प्रकारचं. जसं पहिलं कलेक्शन तुम्ही बघत आहात बांधणी प्रिंट मध्ये खूप सुंदर जे कॉन्सेप्ट आहे, यामध्ये तुम्हाला डिझाईन्स मिळणार आहे. आणि मेन तर म्हणजे या ठिकाणी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, समजा तुम्हाला जसे इथे बहात्तर रुपयापासून स्टार्टिंग आहे ना, तर बहात्तर रुपयाची फक्त एकच व्हरायटी नाही, यामध्ये तुम्हाला क्वालिटी एक मिळेल पण डिझाईन असंख्य मिळणार आहे या ठिकाणी. तसंच आपण दुसरं पण कलेक्शन बघूया, खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी व्ही नेक मध्ये नाईटी मिळणार आहे. आता आपण नाईटी सुद्धा जरी घ्यायला गेलो ना मंडळी, तरी दुकानदाराचा आपण अर्ध डोकं खाऊन टाकतो की पॅटर्न्स असं पाहिजे, डिझाईन्स अशी पाहिजे किंवा क्वालिटी अशी पाहिजे आणि ते पण स्वस्तात पाहिजे. स्वस्तात पाहिजे असेल तरी आपण त्यांचं डोकं खात असतो. मग तुम्हालाही जर कस्टमरांनी वाटते ना डोकं नको खायला, तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. आपण सर्व ह्या ज्या नाईटी आहेत ना लायक्रा मटेरियल मध्ये बघत आहोत. जसं लायक्रा मध्ये अजून दुसरे कॉन्सेप्ट आहे, यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर यामध्ये ब्लॅक कलरचं खूप छानपैकी पायपिंग बनवलेले आहे. आता मी तुम्हाला मगाशी म्हटली ना की जसं आपण कुर्ती पण घ्यायला जातो ना, कुर्तीमध्ये साईज असते, प्रिंट असतं, वर्क असतं, अशा भरपूर काही गोष्टी आपण ऑब्झर्वेशन करत असतो. तसंच नाईटीमध्ये पण तुम्ही ऑब्झर्वेशन करतात. आणि महिलांचं किचकट सवय असते खूपच जास्त, कुठलीही गोष्ट असली की त्यांचं डोकं खाणं त्यांचं एक आपण म्हणतो ना एक सवयच असते. म्हणून तुम्हाला या ठिकाणी सुद्धा नाईटीमध्ये जे कलेक्शन आहे वेगवेगळे कॉन्सेप्ट इथून घेऊन जा, म्हणजे तुमचं कस्टमर डोकं नाही खाणार. जसं हे आहे खूपच सुंदर, या ठिकाणी तुम्हाला छोट्या लाइनिंग मध्ये हे जे आहे खूप सुंदरसं नेक पॅटर्न बनवलेलं आहे. आणि इथे कलेक्शन असे आहेत की जे म्हणजे की तुम्हाला जास्तीत जास्त पीसेस घेण्याची गरज नाही, चार पीस, सहा पीस किंवा तीन पीस बस. त्याच्या व्यतिरिक्त जास्त पीसेसचं सेट पण नाही बनवलंय. जर तुमचा नवीन व्यवसाय असेल, तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर जास्त तुम्हाला जड नाही जाणार, म्हणून या ठिकाणी पण तुम्हाला असे बल्क जे आहे बंच आहेत ना ते कमी पीसेसचे केले आहेत, म्हणजे की तुम्ही कमीत कमी पंचवीस हजार गुंतवणूक करून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता, ते पण आरामात. या ठिकाणी कॉटन मटेरियल मध्ये बघू शकता खूप सुंदर आहे. आणि बऱ्याच महिला काय असतात माहिती का, त्यांना माहिती त्या नेहमी नाईटी यूज करत असतात, तर त्यांना प्राइस सुद्धा जवळपास माहिती असते की ही नाईटी कितीमध्ये जवळपास मिळू शकते किंवा आपल्याला रिटेल शॉपमध्ये किंवा होलसेल शॉपमध्ये आपल्याला कितीमध्ये मिळेल, हा सुद्धा त्यांचा अंदाज असतो. म्हणून तुम्ही कस्टमरसोबत जास्त डिस्कस न करता कस्टमरला एकदम व्यवस्थित कन्व्हर्शन तुमचं आहे ना त्यांच्यासोबत सांगा आणि त्यांना सांगा की क्वालिटी आहे बेस्ट, रेंज आहे तुम्हाला बेस्ट, असं तुम्ही त्यांना जे आहे आपल्या गोष्टींमध्ये घ्या. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात तर राऊंड नेक मध्ये मिळणार आहे आणि साईज पण तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर मिळणार आहे. आता साईज वरून मला आठवलं, बऱ्याच महिला म्हणजे कसं असतं काही ना शरीराचा थोडा प्रॉब्लेम असतो, म्हणजे थोडासा इचिंगचा वगैरे थोडा इश्यू असतो, मग त्यांना साईज मिळत नाही. मग तुम्हाला या ठिकाणी साईज सुद्धा प्रॉपर दिली जाते, ट्रिपल एक्सेल, फोर एक्सेल अशा वेगवेगळ्या साईज मध्ये.
म्हणजे एका छताखाली तुम्हाला क्वालिटी क्वालिटी तर मिळतेच, पण त्यासोबत तुम्हाला जे मटेरियल आहे ते पण मिळणार आहे आणि सर्व गोष्टी एका छताखाली मिळत असाल तर बिलकुल वाट नका बघू, आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा. नाईटीचा तीनशे पासष्ट दिवस चालणार आहे, तर नक्कीच एकदा व्हिजिट करा Ajmera Fashion ला. आणि सर्वात आधी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.